मृदुंगांच्या गजरात हा विवाह सोहळा.
हे या घोड्यावरून विठुराया Rakhumai ला घेऊन येणार आहे.
रामावतारामध्ये सीता म्हणजेच रुक्मिणी आहे, द्वापारयुगामध्ये राधा म्हणजेच
कपाळी मुंडावळ्या असा देखणा विठुराया.
आलेले आहेत, गाठी भेटी इथं होणार आहेत.
देवाचा लग्नाचा सोहळा. देवाने जरी राक्षस विवाह केला असला तरी त्याच्या मागची भूमिका भगवंताची वेगळी आहे, रुक्मिणी आईसाहेबांची वेगळी.
गाठी भेटी झालेल्या आहेत आता पाहुणे मंडळींच्या. भक्तिमय वातावरणात हा सोहळा या ठिकाणी संपन्न
बोल बोलायची माझी म्हणजे हीच संपलेली आहे, एवढा समाज बघून.
समाधान झाले. महत्वाचं जे त्यांनी चालू केलं त्याला भरभरून प्रतिसाद.
रुक्मिणीला घेतल्यामुळे स्टेजवरती यायचं धाडस झालं.
योगायोगाच्या गोष्टी असतात, ज्याच्या नशिबात असतं ते नक्कीच मिळत असतं, फक्त प्रयत्न करायचे असतात.
त्या मुलींना काय शिकवावं, कोणत्या वयात काय घालावं, कसं बोलावं, काय घालावं. शंभू छत्रपतींनी त्यांच्या तीन मुली होत्या, ते उद्गार आजही इतिहासामध्ये जयसिंगराव पवारांनी लिहून ठेवले. सावधान आली लग्न घटी समीप
नमस्कार मित्रांनो, मी Vikram Patil तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे helping Nature Vikrama. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे या कराड तालुक्यातील Yeravle गावामध्ये तसं मी आज लेटच पोहोचलोय. काल या विठ्ठल रुक्माईच्या लग्नाच्या हळदी झालेल्या आहेत. आज लग्न आहे बारा वाजून पाच मिनिटाने. आज चौदा तारीख, व्हॅलेंटाईन डे सुद्धा आजच आहे आणि याच दिवशी विठ्ठल रुक्मिणीचं हे लग्न सोहळा आहे, तो तुम्हाला मी दाखवणार आहे कसा होतो तो तुम्ही पाच. रामकृष्ण हरी.
आनंदानं ते सगळं रुखवत घेऊन आता राजा भीमक, राणी शुद्धमती आणि रुक्मी देखील मान खाली करून, आता काय उपयोगच नाहीये, जिथं आई वडीलच तिकडे फॉर झालेत म्हटलं काय नाही. बरं, तिने काही चुकीचं काम केलंय का? भगवान नारायणाला, प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाला वरलंय तिने, आणि तिची प्रीतभक्ती होती. रामावतारामध्ये सीता म्हणजेच रुक्मिणी आहे, द्वापारयुगामध्ये राधा म्हणजेच रुक्मिणी आहे. रुक्मिणी राधा वेगळी नाही. पंढरपुरामध्ये एवढ्या भगवंताला एकशे आठ राण्या आहेत, त्यातल्या तिघींनाच फक्त स्थान आहे. आपल्या मागे रुक्मिणी आई साहेब आहेत. सगळ्यात मोठ्या नरकासुराच्या युद्धामध्ये सत्यभामेनं भगवंताला साथ देऊन भगवंताचा विजय प्राप्त केला, त्यामुळे त्या सत्यभामे राणीला देखील भगवंतानं स्वतःच्या शेजारी स्थान दिले. ती राधा म्हणजे राही आहे. आपण आरतीमध्ये म्हणतो ना, राही रखमाबाई. सालंकृत असं कन्यादान केलं, अलंकार, सोन्या चांदीची भांडी, एकशे अकरा प्रकारच्या उतरंडी दिल्या होत्या भरून, सोन्याच्या घागरी दिल्या होत्या की रुक्मिणीला कशाही पद्धतीचं कामधेनू गाय भीष्मक राजांनी तिला देऊ केली होती की माझ्या रुक्मिणीला कशाची कशाची काळजी नसेल, नुसतं मागितलं की कामधेनू सत तथास्तु म्हणावं. असं अष्ट ऐश्वर्य दान करून रुक्मिणीला ते पाणीग्रहण नारायणाला समर्पित केली आणि तो आनंद पुनश्च एकदा द्वारकेमध्ये साजरा झाला. तोच आनंद आज आपण इथे द्वारकेसारखा साजरा करणार आहोत. असो.
विठ्ठलाच्या गर्भगृहातून गुलाल रुक्मिणी मातेवर नेला जातो आणि या गुलालाची उधळण करीत मृदुंगांच्या गजरात हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे.
विठ्ठल रखुमाईचं लग्न सोहळा पार पडणार आहे मित्रांनो. हे या घोड्यावरून विठुराया रखुमाईला घेऊन येणार आहे आता थोड्याच वेळात.
डोक्यावर पगडी, अंगी सोहळे, कपाळी मुंडावळ्या असा देखणा विठुराया आणि पैठणी अलंकारांनी सजलेली रुक्मिणी माता यांचं रूप आपण सर्वांनी डोळं भरून पाहावं असा हा भक्तिमय सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होतो आहे. Yeravle या श्री क्षेत्र ठिकाणी आज विठू माऊली आणि रुक्मिणी माता यांचा शुभविवाह सोहळा मोठ्या उत्साहात आनंदात या ठिकाणी संपन्न होतो आहे.
हे सर्वजण इथं आलेले आहेत, गाठी भेटी इथं होणार आहेत. इथून रखुमाईला वाजत गाजत त्या मंदिरापर्यंत नेणार आहेत. हा पब्लिक हवा, चला फटाफट फटाफट या. हा ह्यांचं झालं की लगेच दुसरी जोडी यायची पुढे. थांबा थांबा, ह्यांचं उद्या. हा हा तुम्ही या लगेच आता इथं पुढे.
गाठीभेटी झालेल्या आहेत आता पाहुणे मंडळींच्या, होय ना मित्रांनो. आता विठुराया इथं आलाय आपला Rakhumai ला नेण्यासाठी. इथं गाठीभेटी झालेल्या आहेत आणि आता Rakhumai आलेले आहे सजून धजून. आता इथून Rakhumai ला घेऊन मंडपामध्ये जाणार आहोत आपण. त्याच्यानंतर बारा तीस बारा तीसला हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे.
आपणही श्री क्षेत्र Yeravle, तालुका कराड, जिल्हा सातारा इथे सर्व ग्रामस्थांच्या, सर्व माळकऱ्यांच्या सहमतीनं आणि संगतीनं हा इथं उत्साह अत्यंतिक हर्षोल्लासामध्ये संपन्न होत असतो, तो होत करतात सर्वजणांनी. आसपासच्या गावातील लोक देखील या विवाहासाठी आवर्जून न बोलवता आमंत्रणाशिवाय इथं येतात. हे सगळ्यात मोठं द्योतक आहे आणि ही पद्धती परंपरा इथून पुढं सगळ्या क्षेत्रामध्ये होऊन हा देवाचा लग्नाचा सोहळा, देवाने जरी राक्षस विवाह केला असला तरी त्याच्या मागची भूमिका भगवंताची वेगळी आहे, रुक्मिणी आईसाहेबांची वेगळी आहे. ती भूमिका आजकाल लोक नको त्या पद्धतीने घेतात, पण तो विवाह स्वयंवराचा, तिला तिच्या दिलेल्या अधिकाराचा तिने संपन्न करणे तिने करून घेतला. त्यासाठी हा विवाह सगळ्या क्षेत्री संपन्न होऊन गावागावामध्ये जी लग्नाची आडी आज रखडलेली आहे ती लग्न कार्य व्हावीत म्हणून हा सगळ्यात उदात्त उदार हेतू आहे. आणि त्या हेतूनीच या सर्व Yeravle ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या माळकऱ्यांच्या वतीनं हा विवाह इथं संपन्न होतो. असाच विवाह कालांतराने इथून पुढे जोपर्यंत कलियुग आहे तोपर्यंत अत्यंतिक थाटामाटात व्हावा अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
एकदम अतिशय उत्साहाने हे सहभागी होत आहेत आणि अशा चांगल्या पद्धतीने हा विवाह सोहळा पार पडतोय ना, तो तुम्हाला मी दाखवणारच आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मित्रांनो, या मंडपामध्येच विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा थोड्याच वेळात पार पडणार आहे.
Yeravle नवीन आणि जुने गावठाण ते सर्व संयोजक मंडळीचे सर आणि उपस्थित वऱ्हाडी मंडळी अशा भक्तिमय वातावरणात हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. पर्यंत देवाला शुभ्र पोशाख करून मूर्तीवर गुलाल उधळण्याची परंपरा देखील आहे. चालती म्हणजे गणपती बाप्पा सुद्धा त्यांच्या गणांसह या विवाह सोहळ्यासाठी आलेला आहे असं वर्णन या रुक्मिणी स्वयंवर ग्रंथात केलेलं आहे. पंचमी अर्थात निसर्गाचा उत्सव, निसर्गाचं सौंदर्य खऱ्या अर्थाने वसंत ऋतूमध्ये खुलून उठतं, सोळा कलांनी फुलून उठतं आणि याच मुहूर्तावर होत असतो देवाचा शुभविवाह. वर असतो साक्षात परब्रह्म पांडुरंग आणि वधू जगन्माता रुक्मिणी. आणि या शुभविवाहाचे वेध आपल्याला पंधरा दिवसापासून लागलेले होते आणि हा सोहळा आज या ठिकाणी प्रत्यक्ष साजरा होतोय. असा देखणा विठुमाऊली आणि पैठणी व अलंकाराने सजलेली रुक्मिणी माता यांचं मनमोहक रूप या ठिकाणी आज पाहायला मिळतंय.
मित्रांनो, हे आहेत सर्जेराव यादव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी हा विठ्ठल रुक्मिणीचा सोहळा पार पडतो. आता ते काय आपल्याला सांगतात, त्यांना काय वाटतं याविषयी, ते काय बोलतायत ते आपण पाहूया.
अतिशय सुंदर आणि देखणा हा सोहळा Yeravle या श्री क्षेत्री संपन्न होताना तितक्याच
अ, हा प्रत
असा सोहळा जसा पंढरपूरमध्ये होतो तसाच आपण या ठिकाणी गेल्या वर्षीपासून चालू केला.
आत्मीयतेनं सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
गेल्या वर्षी आम्हाला थोडा वेळ होता, थोड्या वेळात आम्ही एक दिवसाचा कार्यक्रम केला. आपल्या मुला मुलीची लग्न आपण करतो त्या पद्धतीने सर्व विधी, जातं मेढा सगळं बाशिंग मंडवळ्यापासून सर्व आपण तयारी करत असतो.
हा,
आणि याच्यामध्ये आमच्या सर्व गावातील महिला असतील, पुरुष असतील, सर्वांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग असतो. आज तुम्ही बघू शकता, आम्ही गेल्या वर्षी मंदिरात कार्यक्रम एक दिवसाचा घेतला होता, ते मंदिर आम्हाला कमी पडलं. मग यावर्षी आम्ही इथं मोकळ्या जागेमध्ये मन हां यावर्षी तीन दिवसाचा कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये आम्ही रुक्मिणी स्वयंवर कथा ठेवलेली होती.
तीन वर्ष तीन दिवसाचा कार्यक्रम आहे ना यावर्षी?
आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम करायचा विचार आहे.
नक्कीच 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 कराल तुम्ही. आणि आज लग्न झाल्यानंतर भोजन होणार, त्याच्यानंतर संध्याकाळी असं कीर्तन वगैरे तुम्ही ठेवलंय ना काय?
कारण कारण संध्याकाळी सात ते नऊ गुरुवर्य इंगोले महाराज, प्राध्यापक M I T college Pune यांचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे महाराष्ट्रात हा तीन ठिकाणीच कार्यक्रम होतो, एक पंढरपूर, एक वाड, आणि मला आता भरून भर
मस्तच. आणि या Yeravle गावामध्ये ही यांनी ही प्रथा पाडलेली आहे आणि ही प्रथा अखंडित चालत राहो आणि ही चालणारच, कारण यांनी हे एवढं सर्व एकदम जसं लग्न असतं आपलं घरी त्या पद्धतीनेच हे सर्व त्यांनी केलेलं आहे.
तीन
ते काय म्हणतायत नाही सर्वांनी
नाही, मी मी एकट्याने केलेलं नाही, याच्यामध्ये महिलांचा फार मोठा सहभाग आहे. कारण हे तुम्ही बघू बघू शकता, छप्पन भोग, छप्पन पदार्थ देवाला जे लागतात ते छप्पन पदार्थ या महिलांनी प्रत्येकीने आपापल्या घरी बनवलेले आहे, मिठाई बनवले.
प्रश्नच नाही, देवाचं लग्न आहे यार, मग तेवढं होणारच.
आणि खरंच मला आता मला बोल बोलायची माझी म्हणजे हीच संपलेली आहे, एवढा समाज बघून.
समाधान झालंय महत्वाचं, जे त्यांनी चालू केलं त्याला भरभरून प्रतिसाद मिळालाय. सर्व लोक आनंदानं इथं उत्स म्हणजे सहभागी होत आहेत, त्यामुळे त्यांना ते भरून आलंय. आणि नक्कीच याच्यापेक्षा मोठा का प्रत्येक वर्षी हा विवाह सोहळा मोठा होत जावो.
खूप छान वाटतंय रुक्माईला घेतल्याबद्दल.
सजलेली रुक्मिणी माता यांचं मनमोहक असं रूप सर्वांना डोळे भरून पाहता यावं यासाठी सर्वांनी थोडस
आम्ही खूप दिवस झाले तयारी करतोय. या क्षणाच्या आत- आतुरतेने वाट पाहत होतो, तो क्षण आज अखेर आलाय. खूप छान वाटतंय.
असं
सुंदर
रुक्मिणीला घेतल्यामुळे स्टेजवरती यायचं धाडस झालं.
प्रश्न करत आहे.
माझं नाव वैष्णवी संतोष लोकरे, गाव Yeravle. अ, खूप छान वाटतंय.
योगायोगाच्या गोष्टी असतात, ज्याच्या नशिबात असतं ते नक्कीच मिळत असतं, फक्त प्रयत्न करायचे असतात.
देवा यत्नमतन्वतो वसन्तो अससि राज्यं ग्रीष्म इदमशरदवि तं यत्नं बर्हिषि प्रोक्षण पुरुषं जातमग्रं रूपमन्यस्य मयि श्री श्रेयताशां भूता मयि संभवकृष्यं मासनुकुले मातरं पद्ममालिनीम् आर्द्रायकृष्णं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां लक्ष्मीं जातवेदोम आवह अर्धाम् अत्रिसूदाय अनस्य तन्नो दत्त प्रचोदयात्. अवाहनं न जानामि न जानामि तवार्धनं पूजां च प्रजानामि क्षमतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं शिरश्वर्यत्मित मया देवी परिपूर्णं तदस्मै. हे महालक्ष्मी अथ हरि ओम.
निर्विघ्न सुमुख एकदन्तश्च कपिलो गजकर्णकारम्भोदरश्च विकटो विघ्ननाशस्तस्य न जायते. शुक्लाभरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ते. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजा येषां इन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. सर्वमङ्गल्य माङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्ते. सर्वदा सर्वकार्येषु नस्तेषां मङ्गलं येषां.
अक्षता हातामध्ये घेतो. आपण शेतकरी समाज आहोत, लक्षात ठेवा. प्रत्येक धान्याची ही पेरणी असते आणि भाताची लावणी असते, लक्षात ठेवा. पहिल्यांदा आपल्याला धूळ वाफेवरती शेतीमध्ये एक जागा तयार करावी लागते, ती धुपवावी लागते आणि मग त्याच्यामध्ये भाताची पेरणी करतात. पेरणी केल्यानंतर योग्य वयात तो भात आला की मग रान तयार करून, निचऱ्याचं रान करून भाताची लावणी करावी लागते. तशी आपल्या घरामध्ये असणारी मुलगी आहे, ही मुलगी आपण जन्माला आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की घरची पाहुणी आहे, ही एक ना एक दिवस तिच्या नवऱ्याच्या घरी जाणार आहे. हे परक्याचं धन आहे आणि ते माहिती असून देखील ते माता-पिता तिचा अत्यंतिक प्रेमाने सांभाळ करतात, तिला चांगला संस्कार देतात, तिला धर्मानं घातलेली सगळी बंधनं शिकवतात. हे आईचं काम आहे, लक्षात ठेवा. आजकालच्या आईंची खूप मोठी जबाबदारी आहे. आपल्या मुलींना काय शिकवावं, कोणत्या वयात काय घालावं, कसं बोलावं, काय घालावं. शंभू छत्रपतींनी त्यांच्या तीन मुली होत्या, ते उद्गार आजही इतिहासामध्ये जयसिंगराव पवारांनी लिहून ठेवलेत की बाई ग, तुझ्या पायामध्ये ज्या जोडव्या आहेत ना, त्या जोडव्यांचा जेवढा आवाज होतो तेवढा तुझा आवाज असावा. मग आता ओळखा तुमचा आवाज किती आहे. तुझ्या घरात जाणारे पायात घालणारी चांदीची पैंजण, ज्या घुंगरांचा आवाज आहे ना, तेवढं समृद्धी तू त्या घरामध्ये आण. तुझ्या गळ्यामध्ये तू गंठण घालतेस, त्या दोन वाट्यांच्या मध्ये मर्यादेचा एक मणी आहे की सासरचं सासरच्याच उंबऱ्यावर सोडायचंय, माहेरचं माहेरच्याच उंबऱ्यावर सोडायचंय, इकडचं तिकडं तिकडचं इकडं आग लावेपणा करू नकोस. जे चांगलं आहे त्याचे समृद्धी करा, त्याची वाढ करा, त्याची वृद्धी करा. जे वाईट आहे ते कचऱ्यासारखं रोजच्या रोज बाहेर टाकून द्या. त्यामुळे ही जी अक्षता आहे, अशीच मुलगी आपण पुत्रवत तिला जपतो. आजकाल जसं मुलांना आहे तसंच आपण तिला सगळं देतो. आणि एकदा ती उपवधू झाली, लग्नायोग्य झाली की उपवर चांगला सुयोग्य असा वर बघून आपण तिथं पाणी ग्रहण करतो. आता आपल्याकडे आई वडील पाणी ग्रहण करत नाही. पाणी ग्रहण म्हणजे काय की प्रत्यक्ष नारळाला ती कन्यादान. कारण कन्यादान दिल्यानंतर कन्यादानाचा संस्कृतमध्ये वेदांमध्ये एक नियम आहे. तो नियम असा आहे की तिला जोपर्यंत मुलगा होत नाही तोपर्यंत त्या माता-पित्यांनी तिच्या घरचं अन्न सेवन करायचं नाही, तसं पाणीही प्यायचं नाही. पण तरी म्हणून आपल्याकडे चोर वाट कळी केली आपण की आपण चुलता चुलतीला त्यांचं प्रेम असो नसो, मग त्या स्टीलच्या कळशा घेऊन येतात आणि आपलं समृद्धी दाखवतात. त्यामुळे ज्या कन्यादानाचं पुण्य असं आहे, अकराशे आठ गायी दान केल्यानंतर जे पुण्य मिळतं ते एक कन्यादान केल्यानंतर मिळतं.
अकरा हजार ब्राह्मणांना जेवण दिल्यानंतर जे पुण्य मिळतं ते एक कन्या दान दिल्यानंतर ते पुण्य प्राप्त होतं. कारण कन्या ही काळजाचा तुकडा आहे आणि तो काळजाचा तुकडा सुद्धा आपण तितक्याच थाटामाटात त्या आणि एका क्षणात प्रतिगृह्यताम दिली म्हटलं की ती परकी. अहो कशाला लग्न ठरलं म्हटलं की फोन आला की ती म्हणते आमच्या आईंचा फोन आहे. इतकी ती कन्या मुळातच तत्ववादी असते की एकदा ती दुसऱ्याची झाली की म्हटलं म्हणूनच म्हटलं ती परक्याच आहे. आणि अशा पद्धतीनेच आपण ती देतो, तशीच ती, म्हणून त्या अक्षता आहेत आणि त्या आपल्याकडे भरपूर पिकतात म्हणून त्या फुलं टाकायची नाहीत, अक्षता टाक, अक्षत ज्याला क्षती नाही, ज्याला कधीही मरण नाही. आणि त्या विवाह काळामध्ये आपण मुहूर्त मेढ जो घास आहे ना तो घास देखील आपण तिळाचा आणि अक्षतांचा असतो, थोडं तरी तीळ त्या घासामध्ये टाकावेत. आपल्याकडे गहू आहे पण पुण्याकडे आमच्याकडे तांदळाचा अक्षतांचाच घास घेतला जातो. की त्या अक्षता दळून त्याचे मुटके करून ते शिजवून त्या दोघांच्या वरचं जे अरिष्ट आहे, जे संकट आहे ते संकट टळून जावं म्हणून त्या अक्षता मांगल्यरूपी अक्षता आहेत तर त्यांचा वर्ष आपण करायचा आहे. त्या सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे आणि तीच अशी मुलगी सालंकृत आपण कन्यादान करतो म्हणून अक्षतांचा वापर आहे. धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट प्रकारचं ज्ञान आहे, विशिष्ट प्रकारचं शास्त्र आहे, कोणत्याही गोष्टी कुठे वापरल्या जात नाही. असो सर्वांची परवानगी आहे असं समजतो आणि विवाहाच्या मंगलविधींना सुरुवात. शांती शांती शांती. श्रीमन्महागणाधिपतये. शुभ लग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो
कावेरी शरयू महेन्द्र तनया.
मुरुडं विनायकमहं. सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेवो नियावा घरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतःपटाते धरा दृष्टा दृष्ट वधुवरान करिता दोघे करावी उभी वासंत्री बहु बलबलान करिता टाळी आता वाजवा. शुभ लग्न सावधान. वरमालां ध्येयामि. वरमालां प्रोक्षदेवताभ्यो नमः. पांडुरंग देवताभ्यो नमः.
तुम्हाला विनंती आहे,
लक्ष्मी.
एवढा वेळ आपण थांबलाय, पाच मिनिटं.
मित्रांनो, विठू माऊलीचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.